तर जय श्रीराम पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. म्हणजे हा आपला दुसरा ब्लॉग आहे आणि आपण परत अं, तिथंच चाललोय. कुठं? सटाणा बंटी वर्कशॉपवर. तर मग चला तिथं बघू, आज गाडीचं काम कम्प्लीट होणार आहे असं काल सांगत होते जगदीश भाऊ. तर झालं तर बरं होऊन जाईल. चला ब्लॉग कंटिन्यू करा. जय श्रीराम. This is our Gorakh भाऊ आणि हे नमुने सरकार म्हणजे जया. तर आपण पोहोचलोय आता बंटी भाऊंच्या वर्कशॉपवर.
चला जा भोसड़ी के।
जगदीश भाऊंचं काम एकदम दणकेबाज चालू आहे. चला आपण परत त्यांची मजा घेऊ आता. तर बेकार बिडी पडणार ना.
आज फायनल करायची आपली गाडी.
खरंच का?
हो.
कालपासून सांगू राहिले बरं का.
नाही, आज फायनल होऊन जाणार आहे. होत आलंय काम.
थांबा, वरती येतो, थांबा एक मिनिट थांबा. कुठे पोळे जास?
गाडी
का बरं?
जातो.
का बरं पण
बाहेर जाण्याची मला.
असं काय तोंड कर ना
इकडे.
तिकडे? कुठे?
तिकडे.
मोकळं चावळ ना हागायला जाणार असं.
आणि भेटायला
तिकडे काय सीतामाईचे केळं टांगलेत का?
भेटाली.
कोणाला?
मित्र.
चिब्बाला चिब्बाला चिब्बाला.
काय मित्राला? हा.
झालं ना भाऊ, चला ना आता शार्पी आणा ना, लगेच लावून लगेच अं, करून घेतो.
झालं का?
बाप.
कधी सांगशाल मग? जा रे गोडाऊनला जा, पिकअप घेऊन येतात आपलीवाली.
हा, पिकअप घेऊन या आणि सर्व ब्लँडर वगैरे सर्व घेऊन या.
डायरेक्ट.
ठीक है, समझ गया।
घेऊन घेतो आणि मी पण फ्री होऊन जातो.
बरं. आणि आम्हाला पण फ्री करा आता.
हा, तुम्हालाही फ्री करतो.
तुम्ही चालू काम सोडून गायब होऊन जाता ना, म्हणून आमचे कामं अटकून जातात.
नाही ना, मग मला एकच एकच काम नाही ना, अजून ते बरेचसे फोन चालू राहतात मध्ये मध्ये.
कालच होऊन गेला असता माहिती का? आमचा मॅनेजर टेन्शन मध्ये. तुमच्या
मॅनेजर काल दिवसभर गायब होता.
आकाश भाऊ, काही म्हणणं आहे का याबद्दल तुमचं?
काहीच नाही, तसं काहीच नाही. त्यांच्या पुढं काहीच बोलायचं नाही, शांत बसायचं.
देव माणूस आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पुढे देवांची
इकडे घे ना सर.
इथे घ्या. तर मित्रांनो, आपण चाललो आता चहा घ्यायला. तर मग चला. तर मित्रांनो, आपण आता चहा बी घेऊन चाललेलो आहे आपल्या गाडीचं एकदम. तुम्ही बघू शकता, आम्ही चहा घेतलेला आहे. आता गाडीचं काम बी चालू आहे, ते बी बघून. तर मित्रांनो, हे भूषण दादा आहेत, गणराज रेडियम सटाणा. इकडे बघा दादा, तुमचा चेहरा दाखवा आम्हाला. तर ते रेडियमचं काम करतायत. चहा देऊ त्यांना, चहा द्या तुम्ही पहिले. मेन काम ना माणूस आहे आपलावाला.
कुठे कुठे?
अरे उघडावं लागतं दादा असं होत आता.
अरे अरे धर. मी पाणी पिले.
हे आडांचोट माणसं आहेत आमच्याकडचे, ते बा त्यांच्या तर कप सांभाळून राहिले आणि ते लोकांना अक्कल पाचता.
त्यांना द्या तुम्ही चहा. आम्ही जगदीश भाऊंचा इंटरव्ह्यू घेतो तोपर्यंत. भाऊ, झालं का काम?
नाही सर, सर झालंय माझं काम, पण ते थोडंसं शार्पी आलेले नाही आहे अजून, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातोय आपला.
बरं बरं.
एकच शार्पीमध्ये मी कसं काय सर्व पिना चेक करणार आहे? जाऊ दे मग चहा.
बघू शकता, एकच शार्पी लावली आता सध्या, दिवसा एक लावावी लागते म्हणून.
शान घालना तुमच्या वायरी आहे, त्या वायरी तयार करा.
चहा द्या भाऊंना तुम्ही आधी.
पहिले अर्जंट आधी.
हां सर चहा घ्या. ओ या या चहा घ्या. पाच रुपयाचा चहा पाचता पण दिवसभर काम करून घेता.
कोणले देऊ रे, कोणले पाहिजे अजून?
कुछ भी.
ए दादा, चहा देऊ.
दादा, मॅनेजर साहेबांना चहा द्या तुम्ही. आकाश भाऊला
त्या ब्लॉक मध्ये पूर्ण आमची इज्जत घालून घेता अजून.
तुम्ही पहिला पाहिला नाही वाटतं.
उलट तुमचा डबल
तर हे बा, ही आपण अशा प्रकारे ही लायनरी बाहेर काढलेली आहे. तिथलं पण रेडियम चेंज करायचं आहे आपल्याला. तर मग बघत राहा ब्लॉग. आम्ही लोकांची इज्जत घालत राहू या ब्लॉगमध्ये,
खूप पणी ना नावीला
कारण आमचा नाविलाज असतो ब्लॉग येतो.
बघ मस्त
चहा द्या दादा मला. हे बा, हे साहेब निवांत आहे इथं, फक्त आम्ही सगळे टेन्शन मध्ये, भाऊ निवांत आहे.
नावीलाचे लोकच नाही.
तिथं ठेवून देऊ. चहा घ्या आणि मी पण घेतो चहा, घ्या मित्रांनो. तर चला मग. तर बघू शकता मित्रांनो, फुल एकदम जोमात काम चालू आहे गाडीचं खतरनाक पद्धतीने. भूषण भाऊ बी काम चालू आहे त्यांचं रेडियमचं आणि बंटी भाऊंचं बी काहीतरी डिस्कशन चालू आहे. झालं जे आज गाडीचं काम कंप्लीट झालंय. त्या पत्र्यावर आपल्याला रामराज्य नाव टाकायचं एकदम मोठं मस्तपैकी. आणि संध्याकाळी आपण पूर्ण शार्पी वगैरे परत चेक करणार आहेत, पॅचेस वगैरे भरायचे आहेत. तर मग आता थोड्या वेळात शार्पींची गाडी येईल, तर ब्लॉग बघत राहा कंटिन्यू. चला मग.
ते कुठं ठेवलं ते समजत नाही आम्हाला.
तर मित्रांनो, जगदीश भाऊंनी सोल्डर मशीन हरवून टाकलेले आहे. आता ते शोधू राहिले, म्हणजे त्यांचा वन झाला, आता ते आमचं शोधतायत गाडीमध्ये. थांब रे, आई बाजूल कर.
आम्हाला काही पेन लावल्या सापडलं.
कारण लवली सापडली आम्हाला आकाश भाऊंची.
तेलची बाटली पण असेल इथं, हे बा तेल बाटली. अजून काही कंगवा बिंगवा.
अजून अजून एका काही काढतं
या असे गाडीमध्ये या असे ग्लास सापडतात.
काही कट करणं पडेल. नाही सापडणार, मी एकदा सांगून दिलं ना.
बघ रे बघ रे बघ रे, काम थांबून गेलं आपलं.
चला,
आज गाडी द्यायची बोली आहे आपली, नाही तर पेमेंट थांबून जाईल आपलं.
आज जगदीश भाऊची माझी भांडण होऊन जाईल आज जर गाडी नाही भेटली तर, कारण त्यांनी कालपासून आपल्याला सांगितलेलं आहे. हा चलो. तर जय श्रीराम मित्रांनो, तर आपण ब्लॉगला आता इथंच एंड करतोय. आता आपण चाललोय घरी. गाडीचं थोडं फारच काम बाकी आहे, ते उद्या होऊन जाईल. मी अपडेट देत राहील, तुम्ही फक्त सपोर्ट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय श्रीराम, धन्यवाद.